ऊसाच्या शेतात बिबट्याची रात्रभर गुरगुर. कळंत्रेवाडी गावठाणातील प्रकार. सुतार व थोरात कुटुंबीय प्रचंड दहशतीखाली. वनविभागाचे सपशेल दुर्लक्ष. कराड तालुक्यातील कळंत्रेवाडी नाणेगाव पुनर्वसित गावठाणला लागून असलेल्या मळा नावाच्या शिवारात ऊसाच्या शेतात दबा धरून बसलेल्या बिबट्याच्या डरकाळीने सुतार व थोरात कुटुंबीय प्रचंड दहशतीखाली वावरत आहेत. बिबट्याने थोरात यांचे रेडकू व पाळीव कुत्र्याचा फडशा पाडला आहे. बिबट्याचा मुक्काम सुतार व थोरात कुटुंबीय राहत असलेल्या घराशेजारील ऊसाच्या शेतात वाढला आहे. त्यामुळे रात्रभर या बिबट्याच्या गुरगुरण्याचा आवाज ऐकायला मिळत आहे. यामुळे ही कुटुंबे मोठ्या दहशतीखाली वावरत आहेत. याकडे वनविभागाचे सपशेल दुर्लक्ष झाले असून या बिबट्याचा वनविभागाने तातडीने बंदोबस्त करावा अशी मागणी केली जात आहे. चाफळनगरीसाठी संपादक उमेश सुतार.
मी प्रकाश सुतार, राहणार कळंजवाडी या गावचा रहिवासी आहे. आमच्या घराच्या आजूबाजूला ऊस आहे आणि ऊसात बिबट्याचा वावर आहे आणि रात्री साडेदहापासनं बिबट्या गुरगुरत होता. त्याच्यामुळं आम्हाला बाहेर येता आलं नाही. लाईट आमची चालूच असते, पण आम्ही बाहेर येऊ शकत नाही. आणि माझी लहान मुलं आहेत, लहान नातवंड आहेत, लहान पोरी आहेत त्या, तर आम्हाला भीती वाटते, रातची बाहेर यायला भीती वाटते. तर वन विभागानं या बिबट्याचा बंदोबस्त करावा, आमची अडचण सगळी दूर करावी.
नमस्कार, माझे नाव ज्योती दीपक थोरात. मी कळंत्रवाडीतली रहिवासी असून नाणेगावात आमचे शेतामध्ये घर असल्या आहे आणि आम्हाला बिबट्यांपासून खूप त्रास होतो आहे. बिबट्याने आम्हाला म्हणजे आता आमचं ज्याच्यावर चालतं घर घर ज्याच्यावर चालतं तेच आमचं हे केलं आहे. म्हशीचं रेडूक नेलं महिन्यापूर्वी. ते झाल्यानंतर आता आठ दिवसापूर्वी कुत्रं नेलं आमचं पाळीव. आम्ही ते कुत्रं घरात राखण्यासाठी असतं. आम्ही दोनच तीन माणसं घरात आहोत आणि ते कुत्र्यामुळे कोणी येत नव्हतं. ते एक आमचा दुसरा प्रॉब्लेम झाला आहे. आणि आज शेतामध्ये ऊन पडायला लागलं आहे, शेतामध्ये पाणी पाजायला आम्ही जायचं कसं?
पहिला मुद्दा, आमचे मा माणूस एक माणूस जर पाणी पे पाजायला गेला, दुसरा कामाला जातो, तर एकट्या माणसाला पा पाठवायचं कसं? आम्हाला त्याची भीती वाटते. आणि ऊस वाळला तर ते नुकसान आमचं दुसरं होणार आहे. शेतामध्ये वैरण आणू जाऊ जायला जाऊ शकत नाही. त्यामुळे आम्हाला आमचं किती म्हणजे ज जर दुसरी जनावरं पाळायची म्हटलं तर त्यांना कुठून आणायचं? आमचं घर कसं चालायचं त्याच्याशिवाय? तर ह्याची दक्षता घ्यावी. बिबट्याचा आम्हाला खूप त्रास आहे, त्याचा बंदोबस्त करावा आणि वन खात्याने त्याचा काहीतरी पकडून दुसरीकडे नेऊन सोडावं. काहीतरी पर्याय करून आम्हाला त्याच्यापासून हे करावं, सुटका द्यावी. जरी लाईटा लावल्या तरी ते येतंच. असं कोण म्हटलं लाईटा लावल्या तर येत नाही, येतोय तो. मग त्याच्यासाठी आम्हाला बी बंदोबस्त करा.